काका आपले असल नाही आहेत, काकांच्या चेहऱ्यावर स्माईल भारी या. <laughs> शेतकरी आपले काका आणि हे त्यांच्याकडे वाली आहेत. मित्रांनो, काकी आपली असा ती तोंडवली मधली असा, तर तोंडवळी नाही, आचऱ्याच्या ठिकाणी तोंडवळी येताना आता वेगळा आणि तोंडवली वेगळा. तर काकीन मस्त मस्त भाजी आणल्या नाही, गावठी बघा. नांदगाव मधली अंडी एकदम स्वस्त अंडी, 10 रुपये एक गावठी अंडा असा या. आणि बाकीच्या बाजारात आपण बघितलेलो 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये. सगळ्यात कमी रेट नांदगावच्या बाजारामध्ये हा जो 10 रुपये आहे काकींकडे असो. हे बघा मित्रांनो, ह्यो हलवो 700 रुपये आहे बघा. पापलेट ती 1000 रुपयाची 5 असत. आणि ते बांगडे कसे आहेत? 100क 5 बांगडे. हा मित्रांनो, ह्या बाजूक आपल्या कालवा पण बघूक मिळाली आहे या बाजारात. बघा, म्हणजे 100 रुपयात 4 पेले असत. वेंगुर्ल्याच्या बाजारात बघितलंय ना त्याच्यापेक्षा पण ह्या मोठा ग्लास हा 20 रुपये, फक्त 20 रुपये, हे स्वस्त आहे एकदम. आणि हे पण 20 रुपयेच जातच, हे पण 20 रुपयेच असत. मित्रांनो, ह्यासाठी ना सूर्य ते बघा जे खाली दिसतात आपल्या
हे तुका मासे पण या कोलूक गावतले.
मासे, ह्या काढू, माशाचे खवळा काढू.
मासे मटन जेजरो. हा, आणि मासे मटन जेजरो.
<laughs> मित्रांनो, कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते, अक्षय नेरुरकर. आणि आजचो आपलो बाजार असा नांदगावचो बाजार. आज रविवार असा, रविवारचो आठवडी बाजार असता नांदगावचो. आणि ज्यावेळी मी तळे बाजारची व्हिडिओ केलेली आहे बाजाराची, त्यावेळी मी तुमका बोललेलं आहे की देवगड निपाणी रोड हा, तर देवगड निपाणी रोडला भरणारो ह्यो चौथो बाजार असा. पहिलो बाजार देवगडमध्ये भरतात, त्यानंतर तळे बाजारमध्ये, त्यानंतर शिरगावमध्ये आणि ह्यो चौथो बाजार नांदगावमध्ये. त्याचप्रमाणे चौथो बाजार राजापूर साईडने पण भरतात. राजापूरमध्ये पहिलो बाजार, त्यानंतर खारेपाटण, त्यानंतर तरळे आणि ह्यो चौथो बाजार. आणि गोवा साईडने जर बघू गेलास तर ह्यो सहावो बाजार हा, जो बांद्याचो पहिलो बाजार, त्यानंतर कुडाळचो बाजार, त्यानंतर ओरोसचो बाजार, कसालचो बाजार, कणकवलीचो बाजार आणि ह्यो नांदगावचो बाजार. असे तिन्ही साईडनं मी तुमका बाजार सांगितले ज्या ज्या वेळी भरतात ते. तर वार त्यांचे अलग अलगच सगळे, रविवारचेच नाही भरत, मंगळवारचे भरतात, सोमवारचे भरतात, बुधवारचे भरतात, असे असत वेगवेगळे वार. तर नक्कीच तुम्ही एकदा जर तुमका कधी येऊक मिळाला तर नक्कीच प्रयत्न करा तुम्ही येऊचो, जर गावात गेलास तर. आपल्या चॅनलवर सगळे व्लॉग असं टाकलेले बाजाराचे, ते सुद्धा तुम्ही बघा. आज आपण नांदगावच्या बाजारामध्ये आपल्या एक नवीन काय काय बघूक मिळता ता बघूया. इतरही बाकीचे बाजार तुमका मी दाखवतले, पण आत्ता बघा तुम्ही नांदगावचो बाजार. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि आपला इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असा कोण रे ह्यो नावाचा, तेका सुद्धा फॉलो करा. चला, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट जाऊया बाजारामध्ये.
ब्रिजच्या खाली ह्या पार्किंगचा केलेला ना, इकडे 6 सीटरचा पार्किंग असा, म्हणजे डेपो म्हटलास तरी काय नाही किंवा स्टँड म्हटलास तरी काय नाही, त्या साईडीक पण असा. तो पुढचो जो दिसता ना तिथून आतमध्ये देवगड साईडला रोड गेलो हा तो, या साईडीक मुंबईत गेलो, या साईडीक गोवा, आणि ह्यो जो गेलो आतमध्ये तो फोंडा साईडला गेलो. तर बाजाराना तो फोंडा साईडला भरता. ह्यो बघा या साईडला, या साईडला नाही भरत, देवगड साईडला. आपण फोंड्याच्या साईडीक जाऊया आणि तिकडं बघूया बाजारात नवीन नवीन काय काय आहे. मित्रांनो, फोंडा साईडला घुसल्यानंतर आपल्याला पहिली भाजीचीच दुकानं मिळाली आहेत, एक दोन, इकडे एक आहे, इकडे एक आहे. त्या साईडीक सुद्धा भाजीची दुकानं आहेत, त्या साईडीक फळाची सुद्धा दुकानं असत. <laughs> सबस्क्रायबर कोण कोण मिळतात एक एक. इकडे फळाची दुकानं आहेत बघा. तोतापुरी आंबे होते, आंबे विचारूया काकांका. अंकल कसे आहेत हे?
हे 20 रुपयाला आहे का? हे 50ला दोन.
हे 50ला 2 आहेत आणि हे 20ला 1 आहे.
पायनॅपल.
पायनॅपल हे किती रुपये आहे?
50, हे 40.
50 रुपये आणि त्या 40 रुपये असा. आणि केळी 60 रुपये डझन.
60 रुपये डझन.
अच्छा, कुठचा आहे मग? कोल्हापूरचा माल आहे सगळा की? कोल्हापूरवर नाही इलेली फळं होती सगळी. त्या काकांनी पण सगळे लावले आहेत, 20-20 रुपयांनी लावले आहेत सगळे. यासाठी तुमका मिरची आला असा, लिंब असत, गवार, भेंडी.
गावठी बनाले, गावठी बनाले, गावठी बनाले.
मित्रांनो, पावसाचा सीझन इलो त्याच्यामुळे बियाणा पण ह्या बघा सगळा बाजारात इला सगळ्या प्रकारचा. आणि ह्या काकांकडे जवळजवळ 10 ते 15 प्रकारचे वेगवेगळा बियाणा असा, काकडी इतर बाकीचा काय काय. काका कुठचा कुठचा बियाणा तुमच्याकडे?
काकडी, पडवळ, दोडका, कारला, भेंडी, गवार, मुळा, चिबूड, भोपळा, वाल, वांग, टमाटा, मिरची, दुधी भोपळा, लाल भाजी, गेवरा.
<laughs> सगळं सगळे पाठच करून ठेवले या काकांनी. हे किती रुपयावाली पॅकेट आहेत सगळी?
10 फक्त 10 रुपये.
फक्त 10 रुपयावाली पॅकेट आहे ती सगळी. आणि काकांचं दुकान असा ब्रिजच्या बाजूकच, राईट मारल्यानंतर तुम्ही पहिलाच दुकान काकांचं मिळतं इकडे. जर कोणाक घेऊचा असत तर तुम्ही नक्की इकडे घेऊ शकतास.
गावठी बियाणा. गावठी बियाणा.
पण आंब्याचो सीझन पण गेलो हा. मे महिनो जरी असलो तरी आंबे ह्या वर्षी लवकर होते आणि आंबे उलागले आहेत कधीच, तरी पण अजून बाजारात आपल्याला आंबे बघूक मिळतात. आंब्यांचो पण रेट पुढे काढूया किती आहे तो बघूया. घरगुती आयटम सगळे, म्हणजे झाडूचंच दुकान असा स्पेशल, वेगवेगळ्या प्रकारचे तुमका झाडू बघूक मिळतात. हेका मोळ म्हणतात तो, जो 50 रुपया. इकडे थोडंसं याचो मुगडो म्हणजे जो हातात धरूचो असतो ना मुगडो, तो जरा लांब आहे बघा, पण सेम हा 60 रुपये आहे या साईडला. हे जे आहेत ते सगळ्यात मोठे आहेत, 120 रुपये हे बघा. आणि हे जे आहेत ते 100 रुपये आहेत. हे काय इतर तुमका खायच्या दुकानात असले बघूक मिळतं ते. आणि इकडे कोयते पण असत हे बघा, जे 350 रुपये एक असा कोयतो. जर तुमका घेवचो असत तर नांदगावच्या बाजारमध्ये तुमका नक्कीच बघूक मिळतलो.
आणि ते आडाळ्याचे सुद्धा, हे आडाळ्याचं कसं हो? 250 रुपये. तुम्ही आणतास की बनवून घेतास? बनवून घेतास. हे आडाळ्याचे पाती आहे ते बघा, 250 रुपये. मित्रांनो यासाठी एक नारळ होते बघा, हे 100ला 5 आहेत, 100ला 5 नारळ होते, म्हणजे 20 रुपयाने एक बसता ह्यो. त्याच्यानंतर ते 100ला 3 असत आणि हे 100ला 4 असत, म्हणजे 25 रुपयाने बसता एक, तो 30 रुपयाने. ते जेवढे मोठे आहेत नारळ. तर असे नारळाचे रेट आहेत. आपल्या गेल्या व्हिडिओ कमेंटमध्ये कोणीतरी विचारलं ना नारळाचे रेट जरा सांगा म्हणून, तर हे रेट असते ते बघा. मित्रांनो मी एवढे बाजार केलाय ना, बऱ्याच बाजारांमध्ये माका एक प्रश्न पडलो हा की ज्या ज्या ठिकाणी मी मेडिकल बघतोय ना त्याच्या बाजूकच बेकरी असता. आता या भगवती मेडिकल आहे, त्याच्या बाजूकच अय्यंगार बेकरी हा, त्या समोर सेम तसाच रोशन मेडिकल आणि ह्या साईड बेकरी हा. मला लॉजिकच समजत नाही नक्की काय आता. म्हणजे बऱ्याच बाजारांमध्ये असाच झाला की ज्या बाजूक ज्याच्या जिथे बेकरी आहे ना त्याच्या बाजूकच मेडिकल हा. काय लॉजिक आहे काय समजत नाही. ते काका आपले असल नाही लेत, काकांच्या चेहऱ्यावर स्माईल भारी हा. <laughs> शेतकरी आपले काका. आणि हे त्यांच्याकडे वाली आहेत. किती रुपये? 20 रुपये. 20 रुपयाचे काकांनी वाली आणल्यानी आहेत. त्यानंतर इकडे शेंगे पण आहेत. हे तुमच्याच शेंगलाचे काय?
हा, गावठी गावठी.
शेवग्याच्या शेंगा गावठी होते. हे किती रुपये?
20 रुपये.
20 रुपयेच. आणि हे
ते 50 रुपये एक.
50 रुपये एक हा. सध्याच्या सीझनमध्ये ट्रेंडिंग एकच भाजी आहे. तर तुम्ही पण घेऊची असाल तर नक्कीच तुमका या नांदगावच्या बाजारात मिळू शकता तुमका. पुढे पण बघूया आपण कुठचे कुठचे भाजी आहेत ते. मित्रांनो काकी आपली असा ती तोंडवली मधली असा, तर तोंडवळी नाही, आचऱ्याच्या ठिकाणी तोंडवळी येताना आता वेगळा आणि तोंडवली वेगळा. तर काकीन मस्त मस्त भाजी आणल्या नाही गावठी बघा सगळ्या प्रकारची. हे पडवळा ना 20 रुपयाचा एक, छोटी छोटी पडवळी आहेत पण मस्त ताजी एकदम फ्रेश. या 10 रुपये एक हा तवसा. आज पहिल्यांदाच बाजारात बघितलंय मी पावसातला तवसा. उन्हाळ्यातली बघितलेलं आहे ती वेगळी. या आता पाऊस चालू झालो हा. आज सकाळी पण येताना मागा पाऊस मिळालो हा थोडं, त्याच्यामुळे पावसातलीच म्हणू शकतो आपण. इकडे फणस पण आहे बघा एक छोटो पिकलेलो फणस आहे. इकडे पपई सुद्धा जे 70 रुपये, हे 20 रुपये आहेत. तिकडे 10 रुपयाची पेंडी आहे ती, ते पण 10 रुपयाच भाजी. हे कसे दिलं वांगी? 20 रुपयाचीच, 20 रुपयाचीच आहेत. तर काकीच्या शेतातलीच आहेत सगळी भाजी, जी ताजी ताजी फ्रेश आहे एकदम. सगळ्यात फेवरेट माझी आहेत ना ही गावठी केळी आहे ती बघा, जी गोड गोड लागतात खाल्यानंतर, मस्तपैकी गोड गोड लागतात, जी 60 रुपये डझन. या समोरच्या काकीकडे आहेत या, एक नंबर लागते ती केळी.
नांदगाव मधली अंडी एकदम स्वस्त अंडी, 10 रुपये एक गावठी अंडा असा या. आणि बाकीच्या बाजारात आपण बघितलेलो 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये. सगळ्यात कमी रेट नांदगावच्या बाजारामध्ये हा जो 10 रुपये आहे काकींकडे असो. हे बघा, ते पपई कसे दिलं?
50, 60, 30, 40.
विकत विकत आणलं का तुमच्याकडचे? विकतच आणलं. खैना विकत घेतास?
विकत एक सिद्धिवारंग म्हणून आहे, याचा सावडावला गाव त्याचं सिद्धिवारंग आणि ओद्रमला बाग आहे त्याची.
आता इथे किती रुपयानं लावलं? 50 रुपये.
नाही, हे 30 30, हे 40 30, हे 40, 50, 60.
नगाप्रमाणे होते.
हा नगा आणि एक नंबर कलमी फळ.
अच्छा, तर आपण हे आंबे सुद्धा बघतो इकडे ना, आंबे हे 350 रुपयानं डझन. आणि काकी म्हणता की जोपर्यंत पाणी लागत नाही आंब्यांका तोपर्यंत त्याचा रेट उतरत नाही. आणि आता पाऊस पडून गेलो आहे एक दोनदा तरी अजून रेट तेवढंच आहे, कारण अजून आंब्यांचं सीझन काही गेलो नाही. आणि मस्त आंबे आहेत ते, हापूस आंबे आहेत आपले नांदगाव मधले, जे 350 रुपयानं ते. मित्रांनो, आता दोन्ही साईडीक सुक्या मच्छीचा मार्केट असा. इकडे सुकी मच्छी सुद्धा दिसता आणि त्या साईडीक पण सुकी मच्छी आहे ती बघा. त्याच्या पुढे ओली मच्छी आहे, म्हणजे मासे ताजे. तिकडे पण आपण जाऊन बघूया रेट आणि हे पण रेट बघूया काय आहेत ते. तो जोवलो कसं दिलं? 300 रुपये. आणि आहे तो
25 रुपये माप, 50चे 2, 100चे 4 हे देतोय.
पंच <laughs> सगळ्या रेटला 5-5 रुपये कमी केले. कसं आहे? 25 रुपयानाचा, म्हणजे रेट काय जास्त नाही, तेच. 100 रुपयाचे 4 आहेत, 5 देऊया म्हणता आजी. भरपूर नारळ होते बघा, हे दिसतात ते, जे 20 रुपयापासून 30 रुपया 35 रुपयापर्यंत आहेत. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये असे आहेत सगळे. इकडे सुक्या खोबरा पण आहे. मित्रांनो, यासाठी तुम्ही बघू शकता या मच्छी मार्केटचा जा नांदगावच्या बाजाराच्या सेंटरलाच असा आहे बघा, तिथपर्यंत मासेवालेच आहेत सगळे. गौरी लेडीज टेलर म्हणून एक दुकान आहे, त्याच्या तिथपर्यंत सगळे मासेवाले आहेत. तिथून पूर्ण हे बघा. आणि आज पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे थोडीशी मळब वाटतं. मित्रांनो, ह्यो हलवो 700 रुपये आहे बघा. पापलेट ती 1000 रुपयाची 5 असत. आणि ते बांगडे कसे आहेत? 100क 5 बांगडे. हा. आणि हे मित्रांनो मासे आहेत ना, हे देवगडात नाही इलेले असत, देवगडचे ताजे ताजे मासे असत ते. या साईडीक पण मासे. हे कसे लावलं? हे कसे लावलं?
700 रुपये एक आहे,
700 रुपये एक, म्हणजे 1400 रुपयाचे 2.
200 कमी करणार.
कोलंबी कशी लावलं ती? 500 रुपये वाटो. हे पण देवगडचेच आहेत काय मासे? देवगडातनच येतात तिकडे मासे सगळे. अच्छा, इकडे या साईडला सुळे पण असत, बाकी आहेत मांदेली आहेत, मुळे असत, बांगडे असत, अशा सगळ्या प्रकारचे मासे आहेत हे बघा. मित्रांनो, या बाजूक आपल्या कालवा पण बघूक मिळाली आहेत या बाजारात. बघा, म्हणजे 100 रुपयात 4 पेले असत ते.
हा सुरमई 1500 रुपयानं हो एक, 3000 रुपयाचे दोन. आणि पापलेटा
आपल्याला हजाराचे 5 आहे.
हजाराची 5 पापलेटा. बाहेर तिकडे होतो तोच रेट आहे इकडे. यासाठी हलवं पण आहे, ती पण बघा. कालवा कशी आहे ती?
ही बा 200 का 2 तीन.
दोनशाक किती? दोनशाक दोनच.
3 करून देते घे. होय गे.
मित्रांनो या बाजूक मोड काढलेले मूग सुद्धा असत हे बघा, इकडे गमेलवर असत या. तर ह्या 20 रुपया फक्त, म्हणजे सगळ्यात स्वस्त. कालचो पण कुठचो तरी बाजार बहुतेक कांबळेवीरचो बाजार नाही, वेंगुर्ल्याचो बाजार, वेंगुर्ल्याच्या बाजारात बघितलंय ना त्याच्यापेक्षा पण ह्या मोठा ग्लास हा 20 रुपया, फक्त 20 रुपये, हे स्वस्त आहे एकदम. आणि हे पण 20 रुपयेच जातच, हे पण 20 रुपयेच असत. आणि बिचारी हे ताई येत नाही, यांका बोलाक येत नाही, आपण समजता सगळा. यासाठी सगळी भाजीचीच दुकानं असत हे बघा, सगळी भाजीची दुकानं आहेत या साईडला, दोन्ही साईडला. म्हणजे त्या साईड एक मच्छी मार्केट हा, जा ह्या आतमध्ये इलो आणा जसो भाजीची दुकानं जसं गल्ली त्या टाईपला तिकडे पण गल्ली आहे एक, जिकडे मच्छी मार्केट आहे सगळा, म्हणजे माशाची दुकानं आहेत सगळी. आणि या साईडीक सगळे गावठी नारळ वगैरे. ह्या बाजारात नारळाचे व्यापारी जास्त आहेत आणि खूप नारळ घेऊन इले आहेत. हे बघा इकडे कांदे बटाटी सगळं आहे बघा. आणि या साईडीक इतर बाजार सगळं पुढे पण आहे एक तो बघा. या साईडला फ्रेश केळी आहेत एकदम. कशी आहेत ती केळी?
40, 50, 60.
40, 50, 60, वेगवेगळ्या आकाराची आहेत, लहान, मीडियम, मोठी, त्यामुळे वेगवेगळे रेट आहेत. आणि यासाठी फ्रेश एकदम फळा दिसतात, बहुतेक कोल्हापूरचीच. ही 120 रुपये किलो आहेत. हे किती बोलला डाळिंब? 100ला अर्धा किलो. आणि तिकडे आहेत ते 100ला 3 आहेत. हे आंबे जे आहेत ते. आणि माझा आवडतं फळ पेरू.
काय एकटी दिलं
मित्रांनो या साईडीक थोडा आपला किराणा मालाचं दुकान असा आणि यांच्याकडे जवळजवळ 13 ते 15 प्रकारचे वेगवेगळे मसाले असतात. तिखट, कमी तिखट, बाजको मसालो, हळद, असे वेगवेगळे सगळे मसाले होते बघा. घाटी मसालो हा तो, घरगुती मसालो हा, मच्छी मसालो, चिकन मसालो, त्यासाठी गागर ठेवलेलो आहे. लसूण असत, मिरची सुद्धा असा आणि चिंच सुद्धा असा. ही बघा बिये काढलेली चिंच. कुठच्या कुठच्या चिंचमध्ये बिये असतात पण यामध्ये बिये नाहीत. आणि इतर बाकीचं सगळं घरगुती साहित्य.
कोकम नाही, कोकम नाही आज.
ह्यासाठी ना सूर्य ते बघा जे खाली दिसतात आपल्या
हे तुका मासे पण दाखवलं गावतले.
मासे, या काढू माशाचे खवळा काढू.
मासे मटण जरो. हा, आणि मासे मटण जरो.
<laughs>
हे गवार हा गाव.
तर हे पाट्याचे बनवलेले आहेत, छोट्या ओमनी उमनीचे पाटे असतले आहेत, दिसतात पाटेच असल्यासारखे, पण ही सुरी माका त्यातली आवडली. 100 रुपये असा, बाकीचे पण 100 रुपयेच असत. ते कसे आहेत बारके?
ते 30 रुपये.
आणि हे 100 रुपये. तर काका घेऊन इलेत मस्त मस्त सुरी आहे.
भेंडी. हा, द्या.
मित्रांनो, त्यासाठी खारी, बटर टोस्ट सगळे आहेत. ते कपड्याचं दुकान आहे आणि इकडे सुद्धा कांदे, बटाटे, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं. या साईडीक पण सेम आहे दुकान. इथे पुढे फळाची एक दोन दुकानं असत आणि इथपर्यंतच बाजारपेठ हा. ह्याचा दिसता तुमका नांदगाव मिनी बाजार. इकडे Saheli ladies parlour, Siddhika furniture, Yasin enterprises ही दोन चार दुकानं इकडे आहेत ना. हेच बाजारपेठ संपता. पुढे या साईडनं फोंड्याक रस्तो गेलो.
आज लिंबू सरबतचं दुकान माका काही गावाक नाही, पण ऊसाच्या रसाचं दुकान गावला. आता थोडंसं पिऊन घेतंय आणि इकडनं नंतर मग कल्टी मारते. एक नंबर थंड आणि मस्त. मित्रांनो, ह्यो तुमका नांदगावचो बाजार मी दाखवलंय. कोकणातील आठवडी बाजार मी तुमका दाखवतोय ह्याचा कारण म्हणजे त्याचो शेतकऱ्यांका सुद्धा फायदो होऊ गयो. तुम्ही फक्त बघून सोडून देऊ नको, लाईक करून शेअर करून सोडून देऊ नको किंवा कमेंट करून. तरी तुम्ही बाजारात आठवडी बाजारांमध्ये फिरा, म्हणजे व्यापाऱ्यांका सुद्धा तेवढा समाधान वाटत. खरेदी सुद्धा करा त्यांच्याकडनं. जे जे गावठी पदार्थ जे मी तुमका दाखवतोय प्रत्येक बाजारामध्ये ते सुद्धा तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून शेतकऱ्यांका सुद्धा त्याचो तेवढोच फायदो होतलो. तर आता जो ह्यो नांदगावचो जो बाजार असा तो देवगड निपाणी रोडला, जो तुमका मी स्टार्टिंगला सांगितलंय, मध्य सेंटरला असलेलो बाजार आणि आजूबाजूच्या गावांका मोठो फायदो होता याचो. इकडनं फोंड्यात सुद्धा जाऊक मिळता, कणकवलीमध्ये सुद्धा जाऊक मिळता, आपल्या तरळेमध्ये किंवा राजापूरमध्ये त्या साईडला सुद्धा जाऊक मिळता आणि देवगडमध्ये सुद्धा. असो ह्यो मध्य सेंटरला असलेलो बाजार असा नांदगावचो बाजार. आणि माझ्या मागे जा असा तर कोळंबा प्रसन्न म्हणजे नवसाक पावणारा ह्याचं देवस्थान असा, इकडे मोठी जत्रा भरता जी हल्लीच होऊन गेलेली असा. तर त्याच्या मी इथे उभो असय. जर ह्या ठिकाण कोणाकोणाक माहिती आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि ह्यो बाजार आपलो कसो होतो तो सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच कोकणातले वेगवेगळे बाजार तुमका प्रत्येक आठवड्यात प्रत्येक वेळी बघूक मिळतले वेगवेगळ्या ठिकाणचे कोकणातलेच. पण त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपला इंस्टाग्रामवर पण पेज असा कोण रे हो नावाचा, ज्याचो ID खाली मेन्शन केलं आहे, त्याका पण तुम्ही नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.